पण तो खाली जातो.
काय खाली जातो?
म्हणून आजोबा असा होतो उचलायचा.
माटला.
उवी म्हणतात.
हम्म.
पण करणार पाच पण गाणं म्हणतो.
कुठला?
कोण कुणाला लावलाय?
खाली जीवाच्या करायला एवढा बादली.
पेटी घाला, टावेल लाव.
हंडा आणि त्याच्यात दही, शाईचा दही.
कोण व्हिडिओ करतोय?
तो ही रुई, मग याला रुई म्हणतात ना?
माटला.
हा, काय काय घेतलास?
माटला.
माटला. मम्मी काय काय करते त्याची तयारी?
पाणी घ्यायचं.
शाईचं दही, हंडा, ह्याला ह्याला ही म्हणतात ना रुई, माटला.
हम्म. माटला. माटला म्हणतात, माटला. रुई बारकी असते, हाताने हलवतात ना ते रुई असते, त्याला रुई म्हणतात. माटला.
उवी म्हणतात वाटला का काय?
रवी म्हणतात.
ते हाताने हलवतात ना त्याला.
हा,
रवी नाही, मला रवी नाही, हा वाटला आहे. रवी बारकी असते. रवी आणलेली.
तूप मस्त. आता इथं वरती तूप येईल हळूहळू. हो, तूप
लोणी आहे.
लोणी लोणी तूप कडवल्यावर होत.
तूप नाही, लोणी म्हणायचा.
मी करू काय?
आता लोणी येईल. करा,
काय कराय?
हळूहळू कर.
मस्त.
पण तो खाली जातो.
काय खाली जातो?
म्हणून आजोबा असा होतो उचलायचा.
लांब हा, लांब हातान वड.
माझं लांब हात आहेत का?
म्हणजे रशी अशी कर अशी.